नमस्कार. बारामती तालुक्यातून रात्री अपरात्री हॉटेलच्या रूममध्ये घुसून शिवीगाळ करीत मॅनेजरसह कामगारांवर धारदार शस्त्राने खुनी हल्ला चढवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. ही घटना माळेगाव पोलीस ठाणे कार्यक्षेत्रातील कर्रावागज येथील hotel Sharda executive bar restaurant and lodging येथे मंगळवार दिनांक चौदा जानेवारी रोजी मध्यरात्री पावणे दोनच्या सुमारास घडली. या प्रकरणी हॉटेल मॅनेजर ऋषिकेश भाऊसाहेब मिंड यांनी माळेगाव पोलीस ठाण्यात विशाल बाबा मोरे, संदेश उर्फ बाबा अनिल शिंदे व निखिल अशोक खरात यांच्या विरोधात फिर्याद दिली आहे. तत्पूर्वी माळेगाव पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष प्रभारी अधिकारी सचिन लोखंडे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक देवीदास साळवे व त्यांच्या टीमने पळून जाऊन फरार होण्याच्या बेतात असलेल्या वरील आरोपींना पाठलाग करून हडपसर येथील गाडी तळावर बेड्या ठोकलेत. दरम्यान या घटनेमध्ये उत्तर प्रदेशचा रहिवासी असलेल्या दिनेश वर्मा या कर्मचाऱ्याच्या पोटात धारदार चाकू खुपसून त्याला भोकसल्याने तो गंभीररित्या जखमी झाला आहे. त्याचबरोबर हॉटेल मॅनेजर मिंड यांच्या पायावर वार झालाय. यावेळी आरोपींनी इतर कामगारांवर देखील चाकूने हल्ला चढवीत त्यांच्या ताब्यातील चारचाकी वाहनातून पळ काढला होता. मात्र माळेगाव पोलिसांच्या कर्तव्यदक्षतेमुळे गुन्हेगारांना हडपसर येथे पहाटे बेड्या ठोकण्यात त्यांना यश आलंय. दरम्यान हॉटेल मॅनेजर ऋषिकेश भाऊसाहेब मींड यांच्या फिर्यादी जबाबावरून माळेगाव पोलीस ठाणे येथे भारतीय नागरिक संहिता कलम एकशे नऊ, एकशे अठरा एक, एकशे अठरा दोन, तीनशे तेहतीस, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे पोट कलम पाच, सशस्त्र अधिनियम कलम चार पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर गुन्ह्याचा पुढील तपास माळेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक देविदास साळवे करीत आहेत. सदरची कामगिरी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सुदर्शन राठोड, वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा पुणे ग्रामीणचे अविनाश शिळीमकर यांचे मार्गदर्शनाखाली माळेगाव पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन लोखंडे, पोलीस उपनिरीक्षक अमोल खटावकर, देविदास साळवे, पोलीस अंमलदार राहुल पांढरे, विजय वाघमोडे, ज्ञानेश्वर मोरे, नंदकुमार गव्हाणे, अमोल राऊत, सागर पवार, जयसिंग कचरे, अमोल कोकरे यांनी केली आहे.